तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी।
तानाशाही नहीं चलेगी।
कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे।
अरे हम
शहादा येथे अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाजाची घुसखोरी विरुद्ध विशाल जन आक्रोश मोर्चा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात सकल आदिवासी समाजाकडून हैदराबाद गॅझेटच्या आधारे असंवैधानिक मार्गाने बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्याविरुद्ध शांततेत विशाल जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन राज्यातील बंजारा समाज अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी करू लागला आहे. परंतु आदिवासी व बंजारा हे दोन्ही समाज भाषा, संस्कृती, परंपरा व ऐतिहासिक आधारावर पूर्णतः भिन्न आहेत. त्यामुळे बंजारा समाजाची अनुसूचित जमातीमध्ये घुसखोरी करू नये अशा मागणीचे निवेदन माननीय प्रांताधिकारी शहादा यांना देण्यात आले आहे. या जन आक्रोश आंदोलनाची सुरुवात बिरसा मुंडा चौकातून करण्यात आली. महाराणा प्रताप चौक, महात्मा फुले पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गांधी पुतळ्याला गोल फिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला फुलार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला आदिवासी समाजातील व सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS 19 NATIONसाठी प्रभू नाईक, शहादा.
बाकीचे सर्व त्यावेळेला बोगस होते. ही घुसखोरी थांबली नाही. पुढे जात पडताळणी अधिनियम तयार केला महाराष्ट्र शासनाने, तरीही ते गैरमार्गाने अनेक जनसमुदाय समाजाचं सर्टिफिकेट घेऊन लाभ घेत आहेत.
समाज खपवून घेणार नाही. मित्रांनो, बंजारा समाजाला जर कायद्याने बघितलं तर त्यांना भटक्या जमाती म्हणून त्यांना 2% आरक्षण असताना त्यांना आदिवासीमध्ये का पाहिजे? मित्रांनो, हे जे बंजारा समाजाचे जे षडयंत्र आहे, जे आपल्या आदिवासी समाजामध्ये सर्वात महत्वाचे म्हणजे आपल्यामध्ये एकता नाही.
भविष्यामध्ये देखील अशी काही घुसखोरी करण्याचा कोणी प्रयत्न केला तर आदिवासी समाज खपवून घेणार नाही, भक्कमपणे त्याला विरोध करेल, रस्त्यावर उतरेल. आणि मी तो म्हणून आपण संकोच बाळगू नये की भारतीय जनता पक्षाचे आमदार आहे म्हणून तो झुकून जाईल, अजिबात झुकणार नहीं. हम बता देंगे, बिल्कुल खड़े रहेंगे समाज के साथ. पहले समाज, बाद में सब चीज. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोहार, जय भीम.
आपल्या आदिवासी समाजामध्ये इतर समाजाची घुसखोरी, बनावट दाखले घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते. त्या विरोधात देखील आपल्या समाजाचे, या जिल्ह्याचे माजी मंत्री आदरणीय के.सी. पाडवी साहेब असतील, माजी मंत्री पद्मा गवळी साहेब असतील, सुहास नाईक असतील, इतर जे काही सर्व ह्या जिल्ह्यातले जे आदिवासी समाजाचे राजकीय, सामाजिक नेते आहेत, ते आदिवासी संघटना आणि सर्वच लोकांनी हायकोर्टापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी आपली बाजू भक्कमपणे मांडलेली आहे. हायकोर्टाने देखील, सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या बाजूनेच निकाल दिलेला आहे. असं होत नाही म्हणून आत्ता वेगळ्या पद्धतीने आपल्या समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासी आणि दलित समाजाला संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. त्याची चौकट एवढी मजबूत आहे की ती कोणीही बदलू शकत नाही, कोणी तोडू शकत नाही. अशा चौकटीत आपल्याला त्यांनी ठेवलेलं आहे, ते कदापि शक्य नाही.